समोरासमोर भेट झाली माझं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर. आज तागायत या क्षणापर्यंत अभिनंदन केलं नाही.
पण तरी तुम्हाला असं वाटतं 2024ला, म्हणजे आता आत्ताचं जाऊ द्या, समजा आता अनेकांना असं वाटतं की ठीक आहे आता तुम्ही आता तयार लढणारच.
नाही नाही, मी आत्ता लढायला तयार आहे, तर 24ला तर लढणारच.
ओके, अच्छा,
मी तसं पक्षनेतृत्वाशी बोलूनच विधान परिषदेचं सदस्यत्व घेतलेलं आहे.
ओके, त्यामुळे पुन्हा
मला याच्यात ती निवडणूक लढण्यात इंटरेस्ट आहे.
अच्छा. आज 2019 जेव्हा निवडणूक झाली तेव्हा रोहित पवार तुमच्या घरी आले होते, तुमच्या आईच्या वगैरे आशीर्वाद घेतले, तेव्हा असं वाटलं की एक थोडंसं तुम्ही प्राध्यापक आहात, ते सुशिक्षित आहे, असं वाटलं की कर्जतमधलं एक राजकीय जे वातावरण असेल ते थोडं थोडं संयमाचं, शांततेचं असेल, पण नंतर तुमच्या दोघांमधला संघर्ष फार वाढला, तर कशामुळे तो संघर्ष वाढलेला आहे?
प्रश्न असा आहे की राजकीय जीवनामध्ये या सामाजिक जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये वास्तव चित्राला ॲक्सेप्ट करायचं असतं, अकोमोडेट करायचं असतं आणि परिस्थितीनुरूप आपली चाल करायची असते. ते जिंकले, घरी बोलवलं, सत्कार केला, पण परतचं जे बिहेवियर झालं ते माझ्यासहित जनतेला भावलेलं नाही आहे.
अच्छा,
एकच निवडणूक झाली सार्वजनिक कर्जत नगरपंचायतचे, आमचे उभा राहिलेले निवडणुकीत उमेदवार पळून नेले आणि त्यांना फॉर्म काढायला लागले.
ओके
हे लक्षण लोकशाहीचं नाही आहे.
ओके.
त्यानंतर मी विधान परिषदेत गेलो, समोरासमोर भेट झाली माझं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर. आज तागायत या क्षणापर्यंत अभिनंदन केलं नाही, कॉंग्रॅच्युलेशन केलं नाही. मी मात्र माझ्या घरी बोलून त्यांचा फेटा बांधून सत्कार केला.
भेट सुद्धा. हां हां,
हे राज्यात नव्हे देशात 75 वर्षात घडलेली पहिल्यांदा घटना आहे. पराभव झालेल्या उमेदवारांनी घरी बोलून सत्कार करणं.
तुम्ही बोलवलं होतं, ते आलेले नव्हते, ते स्वतःहून नव्हते आले म्हणजे.
मी घरी बोलवलं होतं, ते जवळून चालले होते, मी घरी बोलवलं, त्यांचा सत्कार केला.
बरं, अच्छा, ओके,
पण तो सत्कार मी केला आहे आणि त्यांचं जे बिहेवियर राहिलं, ही जी काही पद्धत राहिली, 2024ला त्यांच्या घरी जाऊन वाजत गाजत जाऊन त्यांचा मी केलेला सत्कार माघारी घेणार आणि जिंकणार.
ओके, आणि जिंकणार. ओके, तर त्यांनी चॅलेंज दिलेलं आहे. पण मला असं वाटतं शिंदे साहेब की कर्जत जामखेडपेक्षा तुमची जी सुरुवात आहे ती सुद्धा अनेकांना राजकीयदृष्ट्या एक थोडीशी वेगळी दिशा, प्रेरणा देणारी आहे. तुम्ही क्लॉक आवर बेसिसवरती प्राध्यापक होता, ते एक तुम्ही कॅबिनेट मंत्रीपर्यंतचा प्रवास केलेला आहे. ज्या भीमराव धोंडे यांच्या कॉलेजमध्ये तुम्ही प्राध्यापक होता, ते राजकारण ही उडी कशी काय तुम्ही मारली हे थोडक्यामध्ये जर सांगितलं तर ते अनेकांना दिशादर्शक ठरू शकेल.
छोटीशी दुरुस्ती, एक क्लॉकवर बेसिसवर नव्हतो मी, मी रेग्युलरच होतो, नॉन ग्रँटेड होतो, बिगर पगाराचा सिनियर लेक्चरर होतो.
हां, रेग्युलर्स होते. बरं, आणि तेवढाही पगार मिळत नव्हता सिनियर.
बिगर पगाराचं म्हणलं तरी सांगणं बी आता बॉटनी, वनस्पतीशास्त्र, फायकॉलॉजी त्याचा मी प्राध्यापक होतो.
अच्छा, कोणत्या विषयाचे? कोणत्या विषयाचे? वनस्पतीशास्त्राचे होते. बरं, हां,
आणि तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या संपर्कात आलो, नंतर मुंडे साहेबांच्या संपर्कात आलो, प्रमोदजी महाजन यांच्या संपर्कात आलो आणि चोंडी विकास प्रकल्पासाठी मी त्या नोकरीचा राजीनामा देऊन सार्वजनिक राजकीय जीवनामध्ये पदार्पण केलं. सरपंच, ते कॅबिनेट मंत्री, अशा पद्धतीची ही वाटचाल राहिली.
कॅबिनेट मंत्री. ज्या भीमराव धोंडेच्या कॉलेजमध्ये तुम्ही प्राध्यापक होता, बिनपगारी प्राध्यापक होता, त्यांची तुमची भेट झाल्यावर ते काय म्हणतात तुम्हाला, काय काय विचारतात?
नाही, मी राज्यमंत्र्याचं ज्यावेळेस कॅबिनेट मंत्री झालो त्यावेळेस भीमराव धोंडे साहेबांचा माझ्या माहितीनुसार 4 की 5 वेळा टर्म झालेला आहे.
हां. हो.
मी दुसऱ्या टर्ममध्ये आमदार झालो. तर साहजिकच मी पहिल्या दुसऱ्या बेंचवर बसत होतो आणि भीमराव धोंडे साहेब हे चौथ्या बेंचवर बसत होते. तर एक दिवशी असं सहज ते इतर पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये आले, तर मला म्हणले, रामभाऊ हे कसं असतं ते तरी सांगा, हे मंत्री व्हायचं कसं करावं लागेल?
हो, बरोबर.
मी म्हणलं, साहेब हे जरा
सिक्रेट आहे.
हे सांगून तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल भारतीय जनता पार्टी, कारण मी त्यांच्या संस्थेत काम करणारा एक कर्मचारी आणि माझा एवढा जोरात आलेख आणि साहजिकच ते संस्था अध्यक्ष होते.
बरं. हो.
मी संस्थेत असताना बिगर पगारी का होईना पण व्हाईस प्रिन्सिपल होतो, म्हणजे माझे डिसिप्लिन त्यांना आवडलेली मी होतो, त्यामुळे माझ्यावर विश्वास होता.
बरं. बरं.
पण त्यांना म्हणलं असं करावं लागेल तसं करावं लागेल, थोड्या काही गोष्टी क्ल्यू दिले पण ते काही यशस्वी झाले नाही.
हां. पण तुम्ही जो बिनपगारी होता ते पगार वगैरे रखडलेला मागितला का तुम्ही त्यांना?
हो, मोर्चा घेऊन गेलो होतो घरी, पण पगार वाढ दिली नाही त्यांनी त्यावेळेस.
किती पगार रखडला आहे? नाही, रखडला किती पगार त्यांच्याकडे अजून?
रखडला नाही माझा, पण वाढ मागितली होती, सगळ्यांना बरोबर घेऊन गेलो होतो.
नाही रखडला. बरं.
नेतृत्वाचा गुण पहिल्यापासूनच माझ्याकडे असल्यामुळं माझे कलीज अजून आता 2-3 वर्षावर रिटायर व्हायला आलेत काही, तर ते सांगतील तुम्हाला.
बरं, ओके. बरं.
मोर्चा घेऊन घरी गेलो होतो आम्ही त्यांच्या, पण त्यांनी पगारात त्यावेळेस वाढ दिली नाही.
हां. ओके. पण आता तुम्ही बघता का कधी चेष्टेने कधी म्हणता का धोंडे साहेब?
नाही, मी त्यांचा आदर करतो.
बरं, ओके.
ते शेवटी माझे सर्वोच्च होते आणि त्या शिक्षण संस्थेत मी काम केलेलं आहे. 4 वर्ष केलं लेक्चरशिप, त्यामुळं त्यांचा मी आदर करतो.
बरं, ओके. अच्छा. ते जे विद्यार्थी भेटतात, म्हणजे तुमचे जे बॉटनी तुम्ही ज्यांना शिकवलेलं असेल, ते तुमच्या शिकवण्याच्या काही आठवणी सांगत असतील ना, म्हणजे तुम्ही बॉटनी का निवडला तेव्हा?
हो,
म्हणजे म्हणजे जेव्हा तुम्ही अनेक जण ग्रामीण भागातले विद्यार्थी अनेकदा MPSCची तयारी करतात, तेव्हा ॲग्रिकल्चरला जातात, इतिहास, मराठी वाङ्मय वगैरे असे विषय घेतात. बॉटनीकडे तुमचा ओढा कसा होता?
माझ्या अंगात पहिल्यापासून नेतृत्वाचा गुण होता आणि घरात आणि नातेवाईकात कोणी मार्गदर्शन करत नव्हतं आणि कोणी केलं तर ते मला आवडत नव्हतं.
बरं.
माझी दिशा नव्हती, मला काय करायचं हेही माहीत नव्हतं. त्यामुळे मी असंच मार्गक्रमण करत माझी शिक्षणाची पूर्ण केलं.
बॉटनी निवड तुम्ही कशामुळे निवडला? बॉटनी हा विषय कशामुळे निवडला?
बॉटनी हा विषय यासाठी निवडला की सायन्स फॅकल्टीला होतो आणि मला स्पोर्ट्सची आवड होती आणि त्यामुळे स्पोर्ट्सची आवड होती, तिकडेही काही वेळ द्यावा लागेल आणि त्यामुळे सोप्यात सोपा सब्जेक्ट आपला निवडू म्हटलं.
बरं. बरं. सोपा विषय वाटत होता तेव्हा
सोपा इतर समजा फिजिक्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, केमिस्ट्री असेल, ॲनालिटिकल केमिस्ट्री असेल, ऑर्गॅनिक केमिस्ट्री असेल, असे जे काही विषय किंवा झुलॉजीतले किंवा बायोटेक्नॉलॉजीमध्ये विषय असतील त्याच्यात मी असं केलं आणि MSc झालो, डिस्टिंक्शनमध्ये पास झालो.
फिजिक्सपेक्षा, केमिस्ट्रीपेक्षा. ओके. बरं, नगरमध्येच?
नगरमध्ये जयहिंद कॉलेज देवपूर, धुळे.
देव, ओके, धुळ्यामध्ये. अच्छा.